स्वागत आहे आमच्या M P S C पंधरा झिरो सहा यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस जुलै. आज आपण पाहणार आहोत चाल सत्तावीस जुलैचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक बावीस जुलै, दोन वीस चोवीस जुलै, तीन पंचवीस जुलै, चार सव्वीस जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सव्वीस जुलै. सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, आंतरराष्ट्रीय पत्रकार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक दोन जुलै, तीन दोन चार जुलै, तीन पाच जुलै, चार सहा जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दोन जुलै. दोन जुलै रोजी आंतरराष्ट्रीय पत्रकार दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक तीन, राहवीर योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक एक बिहार, दोन मध्य प्रदेश, तीन उत्तर प्रदेश, चार ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये राहवीर योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक चार, नुकतेच कोणाला जी जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक एक मनन चंद्रा, दोन डॉक्टर व्ही डॉक्टर व्ही नारायण, तीन अभिजित मुखर्जी, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन doctor V Narayan. Doctor V Narayan यांना जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक पाच, आपल्या देशाच्या पर्यटनासाठी कोणता देश चाळीस देशांसाठी फ्री विजा देणार आहे? ऑप्शन क्रमांक एक नेपाळ, दोन भारत, तीन रशिया, चार श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्रीलंका. श्रीलंका हा देश आपल्या देशाच्या पर्यटनासाठी चाळीस देशांना फ्री विजा देणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, बंगालच्या खाडीमध्ये निर्माण झालेले चक्रीवादळाला कोणते नाव देण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक चक्री सॉरी शक्ती, दोन तुफान, तीन राहत, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शक्ती. बंगालच्या खाडीमध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळाला शक्ती हे नाव देण्यात आले आहे. हे नाव श्रीलंका या देशाने सुचवले आहे. प्रश्न क्रमांक सात, नुकतीच भारतीय रेल्वेने हायड्रोजनवर चालणारी ट्रेनची यशस्वी चाचणी कोणत्या ठिकाणी केली आहे? ऑप्शन क्रमांक एक अहमदाबाद, दोन मुंबई, तीन चेन्नई, चार वाराणसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चेन्नई. चेन्नई येथे भारतीय रेल्वेने हायड्रोजनवर चालणारी ट्रेनची यशस्वी चाचणी केली आहे. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक हवाई अड्डा रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये सूचीमध्ये कोणता देश टॉपवर आहे? ऑप्शन क्रमांक एक जर्मनी, दोन नेदरलँड, तीन इंग्लंड, चार सिंगापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सिंगापूर. सिंगापूर हा देश जागतिक हवाई अड्डा रँकिंग दोन हजार पंचवीसच्या सूचीमध्ये सर्वात टॉपला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एल आय सीचे नवीन एम डी आणि सी ई ओ कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक एक अभिजित शेख, दोन सोनाली मिश्रा, तीन आर दोरेस्वामी, चार पुनीत गोयल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आर दोरेस्वामी. आर दोरेस्वामी हे एल आय सीचे नवीन एम डी आणि सी ई ओ बनले आहे. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने आपल्या देशामध्ये यू पी आय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? ऑप्शन क्रमांक एक श्रीलंका, दोन मालदीव, तीन नेपाळ, चार भूतान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मालदीव. मालदीव या देशाच्या राष्ट्रपतीने आपल्या देशामध्ये यू पी आय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, नुकतेच भारत सरकारने कोणत्या देशासोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंटला मंजुरी दिली आहे? ऑप्शन क्रमांक एक श्रीलंका, दोन मालदीव, तीन यू के, चार भूतान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन यू के. यू के या देशाने भारत सरकारने यू के या देशासोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंटला मंजुरी दिली आहे. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या राज्यात कोणत्या राज्य सरकारने शिक्षणामध्ये सूट देण्यासाठी थलकी योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश, दोन कर्नाटक, तीन तामिळनाडू, चार तेलंगणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्य सरकारने शिक्षणामध्ये सूट देण्यासाठी थलकी योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नुकताच कोणत्या देशामध्ये जगातील सर्वात मोठा सफेद हायड्रोजन भंडार सापडलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक इजिप्त, दोन इंडोनेशिया, तीन फ्रान्स, चार जर्मनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन फ्रान्स. नुकताच फ्रान्स या देशामध्ये सर्वात मोठा सफेद हायड्रोजन भंडार सापडलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, शक्तिभट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक एक वर्षा देशपांडे, दोन सायमा वाजेद, तीन दीपिका पदुकोण, चार जारा चौधरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जारा चौधरी. जारा चौधरी यांना शक्तिभट पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक एक तामिळनाडू, दोन हरियाणा, तीन आंध्र प्रदेश, चार पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.